नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतील कलाकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मन उडू उडू झालं या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. फक्त मालिकाच नाही तर मालिकेतील प्रत्येक कलाकारावर चाहत्यांनी भरभरून प्रेम केलं होतं. मन उडू उडू झालं ही छोट्या पडद्यावरील सर्वात लोकप्रिय मालिका आहे. तरुणाईमध्ये या मालिकेची क्रेज सर्वात जास्त पाहायला मिळाली. यामधील इंद्रा आणि दीपूच्या हटके लव्ह स्टोरीला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. दीपू इंद्राच्या आयुष्यात सर्व काही चांगलं चालू असताना एक मोठं वादळ आलं आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. या मालिकेतील अभिनेता अमित परब आहे. अमितच्या आईचे नुकतंच निधन झाले आहे. गेल्या काही दिवसापासून त्या आजारी होत्या आणि त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. मित्रांनो, खरंच प्रत्येक मुलाच्या आयुष्यात आईला गमावण्याचे दुःख हे कधीही भरून न येणारे असते. अमितला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं, परंतु आता पाठीवरून फिरणारा, शाबास बाळा, तू फार छान अभिनय केलास असं म्हणणारा हात आणि मायेचे छत्र शेवटी हरवलेच आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अमित परब यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.